उद्धव ठाकरे यांचा Nanded हिंगोली जनसंवाद दौरा होणार आहे. उद्या सकाळी नऊच्या सुमारास Nanded च्या श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळावर आगमन होणार आहे. त्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघात जनसंवाद दौऱ्यासाठी जाणार आहेत आणि एकोणीस तारखेला Nanded येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. Nanded आणि हिंगोली मतदारसंघ महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिंकण्यासाठी शिवसैनिक काम करतील.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा दौरा उद्या सकाळी साडेनऊ वाजता Nanded च्या एअरपोर्टवर आगमन होईल आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये सभा त्या ठिकाणी होतील आणि परवा Nanded ला दुपारी दोन वाजता अनुसया गार्डन या ठिकाणी पक्षप्रमुखांची सभा आहे. निश्चितच Nanded आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिंकण्यासाठी आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसैनिक पुढच्या काळामध्ये अहोरात्र काम करणार. किमान एक लाख कुटुंबाबरोबर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा संवाद निश्चितच होईल. एक लाख कुटुंब म्हणजे किती मतदार होतील त्याचा काउंटिंग तुम्ही करा. आदरणीय पक्षप्रमुखाच्या बरोबर संजय राऊत साहेब आहेत, विनायक राऊत साहेब आहेत, आमचे संपर्क बबनरावजी थोरात साहेब आहेत, मिलिंदजी नार्वेकर आहेत, हे सगळे नेते मंडळी काल माननीय पक्षप्रमुखांच्या बरोबर असणार.